इकडे पक्षाचा घरटा आहे पण त्याच्यामध्ये काहीच नाही. मुठे भेटले बघा, एका बिलामध्ये दोन भेटले मुठे आपल्याला. ना दाखव. आणि हा मुठ्या नाही, मुठ्यासारखाच दुसरा प्रकार आहे काहीतरी ना. आणि निले आंगडे आहेत ह्याचे.
हम्म.
आणि हा मुठ्या आहे बघा, ह्याचे लाल आंगडे असतात आणि ह्याचे निले आंगडे आहेत.
हा मोठे.
हा मुठ्या नाही म्हणजे एकदम डेंजर काम. असं वाटतं बाहेर कधी पडतो, एवढी मच्छरने खाल्ले तरी कैलास आहे ना पकडतोय. आता हा लास्ट बिल कैलास हो. प्लॅन आहे मुठ्याने जायचा आणि हाताने मुठे म्हणजे खाजनातले मुठे हाताने काढणार आहे कैलास. तर सकाळी त्यांनी आहे ना भरपूर आणलेले. तर चला आपण चाललोय. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पटापट जाऊया मुठ्यानं, चला. आणि टिवरांमध्ये आहे ना आपण जिथे मुठे काढायला जाणार आहोत तिथे भरपूर मच्छर असते, म्हणजे आतमच्या साईडला बघू शकता तुम्ही इकडे टिवरं वगैरे. ह्या टिवरातून आपल्याला घुसायला लागेल आतमध्ये मुठे काढायला. आणि कैलासने बऱ्यापैकी मोठे मोठे साईजचे आणलेले मुठे. तर बोललो चला आज आपण जाऊया. आणि आपल्यासोबत कैलास आहे आणि आपण आणले ओडोमास बघा, म्हणजे मच्छर भरपूर आहे त्याच्यामुळे ओडोमास आणलाय. हा लावून आपण आतमध्ये जाणार आहोत, तरी पण मच्छर चावलच, बघू आपण जाऊन. आणि आत्ता भरती आहे ना, भरती खाली जातोय पाणी आणि आता थोड्या वेळात भरती लागेल, त्याच्या अगोदर आपल्याला इकडे मोठे पकडायचे आहेत. बघा बापरे चिखल बघा किती आहे. असं डेंजर जागेतून जायला लागतं बघा. हा बघा आतमध्ये बघा कसं आहे. मुठ्यांची आहेत ना बिलं भरपूर असतात ना, काही खायला
भरपूर.
तरी एक बिलात किती असतात?
दोन तीन असतात एकाच बिलात.
दोन तीन बिलं असतात ना.
मोठा जरा भोन असला ना मोठा असा हाय असा
हम्म हम्म
चार पाच तरी भेटतील.
म्हणजे एक मुठ्याची बिलं चार पाच आतमध्ये असतात. स्टार्टिंगला सुरुवातीला एकच बिल असतो आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये बिलं सुटलेले असतात चार पाच
जास्त नाही, दोन दोन मिनिटं लागते काढायला.
काढायला ना, म्हणजे त्याच्या हाताला लागलेला वाटतं परफेक्ट.
हम्म. भरपूर मोठा आहे,
आणि एवढ्या खाजणामध्ये येऊन म्हणजे मोठे काढायचं म्हणजे खायची कामं नाहीत, भरपूर मच्छर वगैरे चावते आणि भरपूर मेहनत करावी लागते. कारण मोठ्यांची बिलं आहेत ना आणखीन असतात खाली, एक बिल असतो त्याला अजून चार पाच बिलं फुटलेले असतात आणि त्याच्यामुळे आहे ना मोठे काढायला एकदम सोपं नाही भेटत, म्हणजे भरपूर मेहनत लागते.
भरपूर मोठा आहे.
आणि एवढ्या खाजणामध्ये येऊन म्हणजे मुठे काढायचं म्हणजे खायची कामं नाहीत. भरपूर मच्छर वगैरे चावते आणि भरपूर मेहनत करावी लागते, कारण मुठ्यांची बिलं आहेत ना आणखीन असतात खाली. एक बिल असतं त्याला अजून चार पाच बिलं फुटलेले असतात.
तुला नाही सोडणार मी.
भरपूर उकरला बिल, मोठा आहे. हा शपथ मस्त साईज आहे रे का, एक नंबर साईज. पहिली बोणी झाली त्या पाहता तुम्ही बघा कसला लाल लाल. कैला डेंजर ना मच्छर.
खूप डेंजर.
आणि आतमध्ये मच्छर आहे ना, भरपूरच मच्छर आहे, म्हणजे पूर्ण आहे ना मच्छरने खाल्ले, पूर्ण आहे ना मच्छर भरपूर चावते आतमध्ये. तरी पण ओडोमास लावलाय तरी पण भरपूर खाल्ले मच्छरने. मच्छर नसते ना मच्छर तर काय वाटला नसता, पण मच्छर भरपूरच आहे. आत्ता आलोय तरी पण एवढी मच्छरी खाल्ली, असं वाटतं बाहेर कधी पडतो या खाजनातून, एवढी मच्छर आहे. मच्छर भरपूर आहे मित्रांनो, आणि खूप मेहनत पण लागते बी खेकडी काढायला. ही बघा मोठ्या काढला नाही शेवटी मोठा साईजचा भेटला बघा, कसला मोठा आहे. पाणी पण नाही धुवायला आहे ना, दाखव केवढा आहे. ओ हो हो हो, साईज बघा, साईज कसली आहे, कडक एकदम मोठी साईज. खालच्या साईडला पाण्याची जागा होती, त्याच्यामुळं माती एकदम नरम होती. आणि ह्या साईडला आहे ना भरपूर कडक येते ना कैलास,
हम्म
भरपूर कडक येते माती इकडे, म्हणजे हात आहे ना पटकन जायत नाही, हात पटकन जायला लागतो ना रे बुट्यांवरती, हात पटकन जायला लागतो, नाहीतर मग ते आतमध्ये कशी तीन चार बिला असतात, मग पटकन आहे ना कुठल्या तरी बिलात घुसतात पटकन.
हम्म
हात टाकल्या टाकल्या पटकन मोठ्या हातात भेटला ना तर तो आपल्याला भेटतो लगेच. आणि कैला कैलासने बघा किती हात घातलेला आहे, तो पूर्ण आहे ना त्या त्याचा हात गेला आतमध्ये आणि मुठ्या लागला वाटतं हाताला, भरपूर टायमाने लागला मुठ्या.
हो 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 मस्त मोठा साईज आहे, एकदम मोठी साईज आहे, धुवायला लागेल. मोठी भेटली. आणि इकडे मोठ्या पण भेटला आपल्याला, मोठ्या पळणार नाही. दाखव, बाप रे, शिंपली बघा केवढी मोठी भेटली, कडक साईज आहे एकदम, बिग साईज. आणि ह्या टायमात कशा, ह्या टायमात पण भेटतात.
हो, ह्या टायमात पण भेटतात.
कडक मोठी साईज भेटली आणि शिंपी दाखव, बघा कसली भेटली. ओके, आणि इथे पक्षाचा घरटा, इकडे पक्षाचा घरटा आहे पण त्याच्यामध्ये काहीच नाही
इथं आहे राख्या.
आहे. बघा एक मोठ्या पलर पलर, दुसरा पण आहे, दोन दोन आहेत. ह्याच्यावर एक पाय देऊन ठेवतो. हो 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 दोन्ही काढला, दोन्ही. हवा दुसरा मोठ्या, तिथं पाणी आहे, पाणी इकडं आहे. दोन मोठे भेटले बघा, एका बिलामध्ये दोन भेटले बेटे आपल्याला. दाखव खायला.
हा मोठ्या ना पण.
हा मोठ्या नाही ना, दाखव. आणि हा मोठ्या नाही, मोठ्यासारखाच दुसरा प्रकार आहे काहीतरी ना. आणि निले आंगडे आहेत ह्याचे.
हम्म.
आणि हा मोठ्या आहे बघा, ह्याचे लाल आंगडे असतात आणि ह्याचे निले आंगडे आहेत.
हा मोठ्या.
हा वेगळा आहे, म्हणजे हा आपण खायला नाही घेत, मोठ्या फक्त खायला घेतो. चला. आणि मोठ्या न्यायाचा म्हणजे मोठ्या न्यायाचा म्हणजे एकदम डेंजर काम. असं वाटतं बाहेर कधी पडतो, एवढी मच्छरने खाल्लेत तरी कैलास आहे ना पकडतोय. आता हा लास्ट बिल कैलास शेवटचा बिल, आता डायरेक्ट बाहेर निघू, बस झाले एवढे मोठे भेटलेत तेवढे. कधी बाहेर पडतोय असं झालाय, मच्छरने पूर्ण खाल्ला रे. चला पहिला निघू बाहेर. एकदा निघालो बाहेर, मच्छर त्यातून डेंजर, एकदम डेंजर. असं वाटतं काय ह्यातून बाहेर कधी निघतोय, भरपूर मच्छर. तरी पण भेटले आपल्याला मोठे, बघू आपण घरी जाऊन. कैलास पूर्ण माग ठेव. आणि फायनली मित्रांनो आपण घरी पोहोचलोय आणि मस्तपैकी मुठे आणलेत ना, आपल्याला किती मोठे भेटले ना ते दाखवतो बघा. आणि आपल्याला बघा एवढे मोठे भेटले, म्हणजे कमीत कमी आहे ना तेरा ते पंधरा मुठे काहीतरी होते. अर्धे कैलासने घेतला आणि अर्धे मी आणले. तर मस्त आहे ना, इकडे बनवू आपण. आणि इकडे प्रियंका तयारी करते, इकडे कांदा वगैरे कटिंग करून झालाय सर्व. तर मस्तपैकी बनवूया चला. आणि शिंपीची साईज बघा कसली आहे, दाखवा नीट हात. शिंपीची साईज बघा, साईज. वाटण, खोबऱ्याचं वाटण काढलेलं आहे. भारी झाला प्रियंका, वास तर एक नंबर. तर फायनली आहे ना मस्तपैकी बघा इकडं रस्सा झाला आणि आम्ही जेवून पण मोकळे झालो. मस्तपैकी आहे ना इकडे रस्सा झालेला आहे. तर फायनली मित्रांनो रस्सा वगैरे मस्तपैकी झाला आहे आणि आम्ही जेवून पण मोकळं झालो. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय करा.